क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले हिला प्रथमतः नमन. आणि ज्यांनी आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत फक्त अनुदान, अनुदान आणि अनुदान याच विषयावर अख्खं आपलं जीवन घालवलं आणि शेवटच्या श्वासाचे आपले क्षण मोजत असताना सुद्धा भोवया सरांच्या मनामध्ये एकच प्रश्न होता की आपल्याला अनुदान मिळालाच पाहिजे. त्या जिल्ह्यातील मी प्राध्यापक रीना सुधाकर कोल्हे, कनिष्ठ महाविद्यालय पालेबारसा, तालुका सावली आणि जिल्हा चंद्रपूर. सर, एक सांगायचं म्हणजे काय, कुठलीही गोष्ट सहजासहजी मिळत नाही, कारण आपला जो हक्क आहे तो आपल्याला हिसकावूनच मिळवायचा असते. कारण एक उदाहरण आहे, जेव्हा बाळ रडते ना तेव्हाच त्याची आई त्याला दूध द्यायसाठी जाते, तिथपर्यंत ती आपल्या बाळाजवळ सुद्धा जात नाही. तसेच आपण जे सगळे इथं आहोत ते शिक्षक आहोत, पण आपण एक बाळ आहोत. ते कोणासाठी, तर माननीय केसरकर साहेबांसाठी. त्यांनी आपल्या भावना समजून घ्यायला पाहिजे, कारण इथं बसून असलेल्या स्त्रिया फक्त असं म्हणतात, सॉरी, सगळ्यात महत्वाची गोष्ट, आपल्याला जेव्हाही कधी आरक्षण पाहिजे असते, कुठलीही गोष्ट पाहिजे असते, तेव्हा आपण प्रत्येक स्त्री समोर येतो. मग आंदोलनात जायसाठी पुरुषच का म्हणून समोर यायचं? आज जर माझ्या स्त्रियांनी विचार केला, आमच्या बंधू भगिनी महिला भगिनींनी विचार केला आणि प्रत्येक महिलांनी विचार केला तर हा आझाद मैदान हा भरून निघू शकतो. कारण एक आई नऊ महिने उदरात ठेवून बाळाला जन्म देऊ शकते, तर इथं बसून असलेल्या प्रत्येक वाघिणीने जर विचार केला की आपल्याला अनुदान हा मिळवून आणायचा आहे, टप्प्याटप्प्याने नाही तर शंभर टक्क्यांनी मिळवायचा आहे. आणि आपल्या मनामध्ये जर आपण एक भिस्त ठेवली तर आपण ते मिळवून घेऊनच आणि घेऊनच. जय अनुदान, जय अनुदान, जय अनुदान.
जय अनुदान, जय अनुदान.
अनुदान आपल्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
अनुदान आपल्या हक्काचा, अरे असा कसा देत नाही,
नाही कुणाच्या बापाचा. घेतल्याशिवाय राहत नाही.
असा कसा देत नाही, असा कसा देत नाही, जय अनुदान, जय अनुदान, जय हिंद, जय भारत.
घेतल्याशिवाय राहत नाही. घेतल्याशिवाय राहत नाही. जय अनुदान, जय अनुदान.